श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्यांना अनंताचे अतिशय लाभदायी व्रत करायचे आहे त्यांनी वेळेत जाणून घ्या व्रत आणि लाभ. यंदा सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. इतर व्रताप्रमाणे हे व्रत सर्व मंडळी करत नाहीत, कारण हा एक वसा आहे, तो आचरणात आणणे काहीसे कठीण आहे. म्हणून काही कुटुंबापुरते हे व्रत मर्यादित राहिले आहे. हे व्रत कोणी करावे याचे देखील संकेत आहेत. धर्मबोध या ग्रंथात अनंत चतुर्दशी व्रताची माहिती सविस्तर दिलेली आहे. अनंताचे व्रत हे पुरुषांनी करावयाचे काम्य व्रत आहे. हे व्रत सलग चौदा वर्षे करावे लागते. गेलेले वैभव परत मिळावे म्हणून हे व्रत करण्याची प्रथा आहे. एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तीने हे व्रत सांगितल्यास अथवा अनंताचा दोरा अचानक सापडल्यास हे व्रत केले जाते. तसेच ज्यांना हे व्रत करण्याची इच्छा आहे ते देखील हे व्रत करू शकतात. मात्र एकदा हे व्रत करण्यास प्रारंभ केला की कुळामध्ये अखंडितपणे केले जाते. मित्रांनो, चौदा वर्षानंतर उद्यापन करून पुन्हा ते चालूच ठेवले जाते. या व्रतामध्ये अनंत म्हणजे विष्णू ही प्रमुख देवता आहे. या व्रताचे विधी अतिशय काटेकोरपणे केले जातात. ते विधी आता पुढीलप्रमाणे पाहूया. यामध्ये प्रारंभी चतुर्दशीला प्रातःकाळी व्रतकर्त्याने शुचिर्भूत व्हावे. नंतर उपलब्ध असेल त्याप्रमाणे तांब्याचे किंवा चांदीचे पूर्ण पात्र घ्यावे. या पूर्ण पात्रात अष्टदल काढून त्यावर दर्भाच्या अंकुरापासून केलेला सात फण्यांचा शेषनाग ठेवावा. त्याच्यासमोर चौदा गाठी बांधलेला अनंताचा दोरा ठेवावा. एक कलश घेऊन तो पानाफुलांनी सजवावा. त्या कलशात भरलेल्या पाण्याला यमुना मानून तिची पूजा करावी. आदिशेषाची आणि कलश म्हणजे कुंभ, कुंभातील यमुनेची यथासांग पूजा करावी. नंतर त्याच पूर्ण पात्रात अनंत मूर्तीचे म्हणजे विष्णूचे पूजन करून ध्यान करावे. ध्यान करताना पुढील श्लोक म्हणावा. नवाम्रपल्लवाभासं पिडंबुरचं श्रुलोचनापीतांबरधरं पद्मशंखचक्रगदाधरं अलंकृतपयोराशिं विश्वरूपं विचिंतये. याचाच अर्थ नवीनच आलेल्या आंब्याच्या पानाप्रमाणे ज्याची अंगकांती आहे, ज्याच्या भुवया, मिशा, डोळे पिंगट रंगाचे आहेत, ज्याने पितांबर नेसून शंख, चक्र, गदा धारण केली आहे आणि ज्याने समुद्राला भूषवले आहे, अशा विश्वरूप असलेल्या विष्णूचे मी ध्यान करतो, असे ह्या श्लोकात म्हटलेले आहे. ज्यांना संस्कृत श्लोक म्हणता येणार नाही त्यांनी केवळ भावार्थ उच्चारला तरी चालेल. त्यानंतर अंगपूजा, आवरणपूजा, अष्टोत्तर शतनाम पूजा या अंगभूत पूजांसह षोडशोपचारे पूजा करावी. शेवटी पुष्पांजली झाल्यानंतर अर्घ्य द्यावे.
त्यानंतर चौदा गाठीच्या दोऱ्याची पूजा करून तो व्रतकर्त्याने आपल्या हाताला बांधावा. व्रताची सांगता करताना दाम्पत्याला भोजन घालावे. सलग चौदा वर्ष व्रत पूर्ण झाल्यानंतर उद्यापन विधी कसा करावा? त्रयोदशीला व्रतकर्त्याने एक भुक्त राहावे. चतुर्दशीला तीळ आणि आवळ्याचा गर लावून स्नान करून शुचिर्भूत व्हावे. त्यानंतर अनंताची पूजा करावी. त्या रात्री अश्वत्थाच्या समिधा, तीळ, यव, व्रीही, घृत आणि व्रतासाठी हवन करावे. नंतर सर्वांनी कथा श्रवण करावी. पौर्णिमेला पुन्हा अनंताची विधिवत पूजा करावी. आचार्याची पूजा करून त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यावी. शेवटी सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावेत. भगवान विष्णूंचे स्मरण करून व्रतकर्त्याने पारणाचे भोजन करावे. अशा रीतीने हे व्रत करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.